नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सणांची गाणी. वेगवेगळ्या प्रकारचे वर्षातून सण येतात, तर आपण आज तीच गाणी बघणार आहोत. लहान मुलांना सणांची गाणी आली पाहिजेत, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओसाठी आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूया आपण आजच्या टॉपिकला, दिव्याचे गाणे. हं? एका मुलांनो ऐका तरी, दिव्यांची पूजा घरोघरी, समई पंतीला मंदिवा, उंच रांगोळीने घासू चला, घासून पुसून लख करू, पाटावरती ओळीत ठेवू, आघाडा दुर्वा लाह्या फुले वाहून त्यांची पूजा करू, कणकेचे दिवे नैवेद्याला, उदंड आयुष्य मागू त्याला, दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंदल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हे होतं दिव्याचं गाणं. हं, आता आपण नागपंचमीचे गाणं बघूया. ठीक आहे, हे इथं नाग आहे. मी आहे नागोबा, मी आहे नागोबा, सरपटत सरपटत मी चालतो, बिळात वारुळात पाण्यात राहतो, बेडूक उंदीर मला खायला, दूध लाया गारुड्याला, रंग माझे किती वेगळे, हिरवे पिवळे आणि काळे, पकडताच मला फुसफुस करतो, शेताचे मी राखण करतो, नागपंचमीचा सण माझा, बायका मुली करतात साजरा, रानामध्ये झोके बांधतात, साऱ्या मिळून खेळ खेळतात, भाऊ म्हणून माझी पूजा करतात, तरीही मला घाबरतात. तर हे होतं नागपंचमीचं गाणं. खूप सुंदर गाणं आहे. तुमच्या मुलांना आवर्जून शिकवा, नागपंचमीच्या सणाला त्यांनी म्हटलं पाहिजे. तर तिसरं आहे जे आहे ते राखी पौर्णिमेचं. हं, नवी नवी छान मी साडी नेसणार, दादा तुला मी राखी बांधणार, चांदीचे ताट तुला चंदनाचं पाट, नारळी भात तुला आहे मोठा थाट, गोड गोड करंजी मीच वाढणार, चांदीच्या निरंजनी लाविते मी वात, ओवाळी ते भाऊराया होई अक्षवंत, तुझ्यासाठी आज दादा सारे जमणार, भर जरी राखी त्याला जर तारी झूल, राखीवर शोभे दादा जरीचे फूल, हात देई हाती दादा नाही सोडणार, नवीन नवी छान मी साडी नेसणार, दादा तुला मी राखी बांधणार.
दाखव.
तर हे होतं राखी पौर्णिमेचं गाणं. रक्षाबंधन असलं की हे गाणं म्हणायचं. हं, आता आपण नंतरचं गाणं बघूया गणपतीचं. हं, हे बघा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा या हो या, आम्हा मुलांना विद्या द्या, सोंड छातीवरती रुळे, पोटी आमुचे गुणे, दहा दिवसांचा पाहुणा, आम्हा मुलांची चैन उडे, प्रसाद मोदक खाण्याला, सुट्टी असते शाळेला, गजवदना तुम्ही लवकर या, पुढच्या वर्षी भेटून जा.
मम्मी
हे आहे गणपतीचं गाणं, खूप सुंदर गाणं आहे.
हा आता ये.
आता आपण दसऱ्याचं गाणं म्हणूया, ठीक आहे. हे आहे दसऱ्याचं गाणं. दसरा आला हसरा आला, झेंडूची तोरणे लावू दारांना, नवरात्रीची करू सांगता, पाटी पुस्तकांची पूजा करू, शारदा देवीचा आशीर्वाद घेऊ, संध्याकाळी जाऊ शिलांगणाला, आपट्याची पाने सोने लुटायला, दसरा आला साजरा आला. हे होतं दसऱ्याचं गाणं. दसऱ्याला काय करतात? सोनं लुटतात, पाठ्यपुस्तकांची पूजा करतात, शिलांगणाला जातात.
मम्मी आता नारळी पौर्णिमा.
आता नारळी पौर्णिमेचं गाणं बघूया.
इथं नारळी पौर्णिमा कुठे का?
इथं बघ दिवाळीचं गाणं म्हणूया आपण. दिवाळीचं.
दिवाळी.
हां, दिवाळीचं. चक चक चकली काट्याने माकली, तुकडा मोडताच खमंग लागली, कडकड कडबोळे कुरकुरीत झाले, एकच खाताना दात दुखू लागले, गोरीपान करंजी नावेसारखी दिसते, पोटातले खाताच आणखी हवी वाटते, एवढा मोठा लाडू हातात सुद्धा मावत नाही, थोडा थोडा खाताना केव्हा संपला कळतच नाही, तिखट जाळ चिवडा आम्हाला नको बुवा, दाणे खोबरे वेचून लाडूच्या बदली दाताला द्या, झाला एकदाचा फराळ, सगळ्यांना हवाय चहा, दूध पिऊन आम्ही मुले किल्ल्याकडे निघालो पहा. दिवाळीत काय काय बनवतात? लाडू, करंज्या, चकली, कुडबळे. तर तुम्ही आताची दिवाळी येणार आहे त्याला सगळं बनवायला सांगा तुमच्या आईला, ठीक आहे. आणि किल्लासुद्धा बुन बनवा लहान मुलांना, ठीक आहे. तर आपण आता संक्रांतीचं गाणं म्हणूया, ठीक आहे. आली आली संक्रांत, चंगू मंगूची चंगळ झाली, मुगाची खिचडी, लोणकट तूप, गुळाच्या पोळ्या खाल्ल्या खूप, चुरचूर घावन मसाला दिरडी, उठता बटता तिळाची वडी, गोल गोल चिकू, हिरवा हिरवा पेरू, तिळाच्या लाडवाने घिसा भरू, हळदी कुंकू उठ सूट, केशरी हलवा मूठ मूठ, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कोणी भांडू नका.
अर्धे आमच्या मॅडमने
तर हो, हे होतं संक्रांतीचं गाणं. संक्रांतीला काय करतात? तिळगुळ वाटतात, म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हं? तर तुम्हाला गाणी आवडत आहेत का मुलांना? आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हं? सगळी गाणी मी म्हटलेली आहेत ओळीनं एक ते
सोनं सोन्यासारखं.
सात. हां, सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणायचं बघा, माझा मुलगा म्हणतोय. धन्यवाद.